नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 3068 क्विंटल. किमान दर 400 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 620 क्विंटल. किमान दर 800 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 2974 क्विंटल. किमान दर 250 रुपये, कमाल दर 1050 रुपये, सर्वसाधारण दर 650 रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक आहे 740 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 10,262 क्विंटल. किमान दर 900 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढील बाजार समिती मंचरवणी. आवक आहे 389 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 1000 रुपये, सर्वसाधारण दर 850 रुपये.